तर हाय पब्लिक, सुरुवातला जे आदिवासी. आज कस्टम्स आहे, आपण burmuda custom आणि बोली करत होता. आज कस्टम बरे आपण, तर चला पाहूत बरं काय वय. चला स्टार्ट करू. आपलं दग्या बरंच आपलं लाईव्ह मग ना बरंच बंद आपली लाईव्ह आणि वाट पाहिलेलं त्यासला धन्यवाद जे आदिवासी. चला सुरुवात करूत बरं. आणि एक बात भाऊसा, आपण आता लवकरच म्हणजे हप्ता मग किंवा दोन हप्ता मग एक टाइम burmuda custom भरत जाऊत, मोठा कस्टम जे भाऊसला खेळायला भेटत ना त्यासला, त्यामुळे सपोर्ट राहू द्या. आणि आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा यार, करा काहीतरी जे आदिवासी भाऊ ब म्हणा बरा टाइम जे आदिवासी म्हणना.
Free Fire India is set in a virtual world, and it's not based on the real world. Don't worry if you're eliminated, respawn awaits.
अरे यार आपली बोलायला का लाज वाटू द्या ना. टायगर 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 हम्म टायगर आपला वा नेट ना थोडा एम म्हण जिओना कनेक्ट करेल होता आणि एम बी संपी गेल, जिओना फाय जीच आहे त्यामुळे अनलिमिटेड आहे. दोघी सिमस मध्ये रिचार्ज राहील भावसा नो फायदा. एअरटेल आणि जिओ दोघीच मध्ये रिचार्ज मारित मी. आपण वायफाय राउटर बसाडत ना आणि आपला पिंक आहे नेटवत ना. तुमना भावना थोडा आता पैसा खर्च वगैरे ती अशा गोष्टीस मग कस्टमर्स मग त्यामुळे थोडा लेट होई आपण वायफाय राउटर तर थोडा ॲडजस्ट करी घ्या. मला माहिती आहे तुम्हीच पसंत करत सपोर्ट करत असत ज्या जे आदिवासी म्हणणार आहे. अरे टायगर टायगर तर इकडे उतरी घ्या. Tiger tiger M H don don म्हणते डॉन जानू नंबर वन जानू यार, जानू सॉफ्ट लँडिंग करे जानू यार. हम्म डॉन म्हणते डॉन. इकडं R R R triple R आदिवासी पी आर रोहित जोड. आणि लास्ट वॉर्निंग, मला नको वॉर्निंग दे भासो मै असं मै लई खतरनाक नुबडा असं. बरंच भाऊ सांगत यार की भाऊ तू ना गेम प्ले ना व्हिडिओ दाखा. तुमला सांगू म्हणे कहाणी, मी एक टाइम जो फ्री फायर चालू करणार तर फ्री फायर घरे नाव आलंच ना मला सांगेल की तू फ्री फायर मग उतरू नको, तू जायचं लुडो खेळ. मी लुडो बी खेळणार, शेवट लुडो आलाच ना बी काढी द्या मला. त्यामुळे परत फ्री फायर मी येणार पडणार आणि तुमनं मला कॉमेंट्रेटर बनाड द्या. आता कॉमेडी कॉमेंट्री कर मी तेवरी गेम प्ले ना व्हिडिओ म्हणा पाया बोटने आतना मारणारा बोट से मी समजू शकत म्हणा गेम प्ले कितला तगडा आहे. रायस्टार सुद्धा आजूपर आपली बराबरी ना करू शकत समजणं. तेवरी बोट सुद्धा येसन काय म्हणत नेट जाईल बोट किंवा ऑफलाईन बोट ना का ते गरेनाकडसून धाडत ते सुद्धा मला मार टाकत. इतला खतरनाक प्लेयर्स आहे मी. फोर फिंगर डायरेक्ट बंद काय टाइम चार फिंगरवर या चार वा आठ फिंगरवर बी खेळ घे.
नोबिता सिजुकाला पट्टा नका ना Nobita. Amit Indian Amit sixty six तबाही यार, तबाही नाव न बंद सध्या खतरनाक निंगी राही तबाही. पागल यम पागल M ten ninety nine Khushal S K Khushal Khushal darling कस काय लागणी आपला जिगरीच आहे गाईस. खुशाल डार्लिंग जिगरी जिगरी. जेव्हा आपण काय ना सोचलं तर तोपासून सपोर्ट आपला आपणला खुशालना एवढी जिगरी जिगरी राहती. ब्लॅक व्हाईटी सोनू काय सोनसू काय नाव काय टाकत बसा यार. आयडिया आपली पेचान रवाल पाय तुम काय बी नाव टाक देत यार. एक ना तो एक बंदा ना नाव होता तुफानी, बाकी बलाय ना नाव माहितच आहे तुफानी बलाय. बलाय ना अर्थ इकडं आमच्याकडं तो शब्दाला बलाय म्हणत.
Double takedown.
ब्लॅक इशू भाय इशू भाय म्हणजे जरा गाडी आणि अरे धुम मचाले धुम मचाले. अबे यार बरमुडाच यार, तुम्हाला एंटरटेनमेंट तर करनाच पडी ना, त्यामुळे थोडाफार तुम्हारा भाई उन्नीस बीस कर सकता है गाइस. खुशाल समोर का बंद असं वाटतं फिरी फारी खुशाल आहे नको समजा ती डार्लिंग ऑफिस आहे. आता एवढाच आहे थोडा घरनी जिम्मेदारी वनी किंवा आई वना, त्यामुळे थोडा ओपी त्यानं गेम प्ले कमी कर देत नाही त्यांना game play.
Double takedown.
Salute always salute. मी खेळेल आहे आणि मेरे को बहुत बार पेला आहे. तुम्हाला काय सांग, मी बोट नाही आत ना मरी जाय. बोट म्हणजे ते गरेना करतून झाड तेच नाही आत ना. खुशाल तर मग लेजंड्स आहे तर मग तर विशेष खल्लास. नूब ट्रिपल सेवन भाऊ मी बी नूब सर, मैं तुला काय सांगू मैं. ओ ओ रिअल कॅम्पर काय, रिअल कॅम्पर आठे बसेल से नोबिता काय सर नोबिता से का बोट <laughs> कॅम्पिंग नी मानला नाव बरोबर सेम टू सेम मॅच होय बघा. कॅम्पिंग नी मानला I camping नी मानला नाव बरोबर बोट सेम. आदिवासी पूजा सांग काय भाऊ, नेटवर्क मध्ये थोडा हाय क्वालिटीवर ऍडजस्ट तुमना भाऊला समाई ना की सर. आता एक एक हप्ता एक दोन हप्ता समाई घ्या फक्त. तुम्हाला रिडीम कोड देवा बिवा मग थोडा पैसा माप संगळी ना रे, त्यामुळे आपण वायफाय राउटर घ्यायला पैसा ना सर. तीन हजार नाही भाऊसा, तीन हजार तीन हजार कमाडाल तुमना भाऊला किती दिवस मेहनत करनी पडेगी गाइस. अशा नको समजा की तुमना भाऊ रिडीम कोड दे म्हणजे पैसा वाला बिला, ऐसा कुछ नहीं है रे भाई. सब मेहनत का खेल है, मेहनत तेव्हा सांगा तुम मेहनत करा. किती दिवस हिंदी मग कॉमेंट्री पाशात, किती दिवस दुसरा पाशात. त्यामुळे स्वतः बी या उतरा जरा का आपण आदिवासी बंद बी फील्ड मग उतरा. किती दिवस दुसरा नाही स्ट्रीमिंग पाशात, किती दिवस दुसरा नाही व्हिडिओ पाशात. दुसरा म्हणजे हिंदी बोलणार आपला आदिवासी भाऊसला सपोर्ट राहू द्या, कारण की आपला कोणी बी राहू द्या, मी राहू या कोणी बी आदिवासी क्रिएटर एखादा सपोर्ट राहूच द्यावा ना, कारण की आपलाच बंद आपल्याला सपोर्ट ना करावं तर मग दुसरंच नाही तर बातच सोडणं. कोणता बी आदिवासी बंदा आपला आदिवासी बंदसनीच भरोसा रे की आपले आदिवासी पब्लिक सपोर्ट करी, त्यामुळे सपोर्ट राहू द्या. आपलं आपणला सपोर्ट ना करतो त्यामुळे आपण मांग रे जायचं. आपलंच आपलंच नाही तंगड्या वळत गाईस. पुरी पुरी कॅम्पिंग चालसे, पुरी कॅम्पिंग, पुरी तगडी कॅम्पिंग चालसे. घर में एकटाच आहे आज मी. आता कामवरून येलसे, कामवरून, त्यामुळे नेमका कामवर येऊ ना आणि व्हिडिओवर रिॲक्शन दे रहे, कारण की रातला ऐक करायला म्हणजे टाईम भेटणार ना मला, मोठा कस्टमर आहे त्यामुळे. Black triple seven M D Deva, M D Deva, अरे भाई एम जी देवा, एम जी देवा, एम जी देवा भाई, देवा भाई ऑलवेज देवा भाई. यार ते देवा भाई ना कॉल नाही रे, त्याला कॉल करना पडी, कारण की त्याला वाटे म्हणा एक नंबर बंद होता तो आज सांगी नंबर बंद करून ठेवला. रत्ताळ्या तू देवाभाई ॲक्शन से माल बोला दी रत्ताळ्या फोन बंद केला तू, माल चढला का तुला. अच्छा डायलॉग से तेरा सुनना पड़ता है. गेम में वेळ होता गाइस, भाई जैसा दोस्त. गेम मग काय म्हणजे जास्त तर म्हणा मित्र सत ना गेम मच बोल सत, रियालिटी मग जे जवळ सत आपला मित्र जवळ ते बाकी जास्त तर जिगरी सत ते गेम मग भेटेल सत. खुशाल जिगरीना नाव काढ्यान बंद आधी खुशाल समोर से आदिवासी पूजा से वाटतंय. येस खुशाल खुशाल. तुमना भाऊ जास्त इकडे तिकडे लक्ष दिला त्यामुळे गेम मध्ये जास्त आपला मित्र भेटेल, बाकीसला भेटेल होय ना भेटेल तर माहीत ना, पण गेम मा आपल्याला जास्त मित्र भेटेल. खरं सांगायला जात.
नाशा ना की निसता गेम पुरता मैत्री ठेवा आणि बाकी आहे ना. बाकी एल बी सय मी काय जागर मित्रच कडे जायला बी सय. मग मित्र कोण कोण बनेल आतापर्यंत? देवाबाई मी अजून भेटेल ना ते गाव ना जाय, पण देवाबाई इकडे येईल सय. इकडं पागल एम टेन नाईन्टी नाईन एक फिनिश करा. आणि एक कसं आहे राहुल भाई, राहुल भाई ऑलवेज राहुल भाई, राहुल भाई ते मी जाईल सय, तो बी लागेल आपली बॅच. आणि एक सय अजून म्हणजे बरंच सांगता नाही ना प्रकाश तुम मी कधी मध्ये स्टोरी मेन्शन करत होती तुम्हाला माहीतच आहे. आणि अजून सय गेममधला मित्र प्रकाश. आता म्हणजे मन अंदाज तर बरंच तेच ना नाव सांगतो. आता बरंच जण गेम सोडते त्या, तेच ना गेम सोडी तर आपण सोडेल. कधी मध्ये ऑनलाईन येत रिक्वेस्ट टाक, पण आता बरंच म्हणा मित्र आहे सर की मी ऑनलाईन येतात रिक्वेस्ट टाक, पण भाऊ मला स्वतःला खेळायला टाइम ना भेट म्हणा गेम प्ले दक्षी. आता मी स्वतः नुबडा निघत खेळ, तुम्हाला काय सांगू, कारण की खेळायलाच भेटे ना जो चालू करीत ना तो पै, त्यामुळे आपलं ना गेम प्ले एकदम माय जाईल. हा आदिवासी पूजा बायको या एक भाऊनी कमेंट होईल की हिंदी मराठी मग व्हिडिओ बनाड बा. भाऊ मराठी मग व्हिडिओ बनाडसू, पण आमने आदिवासी भाषा व्हिडिओ कोण बनाय, ही प्रॉब्लेम्स आहे ना. जर आम्ही मराठीकडं वळगत मग आमने जी असली भाषा असते ती व्हिडिओ कोण बनाडी. त्यामुळे थांबा भाऊ दोन मिनिटं मी चालल्या वना वना
Triple takedown.
व्हिडिओ चालू मी कॉमेंट्रीज दिले ना रिॲक्शन आता थोडं लेट होईल आणि
बरोबर.
आपला राहत ना बरमुडा मग. तो भाई लोग <laughs> यार मारा बेकार फेवरेट बंदा है तो, तो भाई लोग मैं इधर नहाने को आया था. तो भाई लोग <laughs> बंदा आ जाएगा वेगळा सोच ना तो भारी फेमस हो जाए यार. वेगळा सोच ना बंद आपला म्हणजे कॉपीवर चालत ना ते कधी काहीच ना पोहोचू शकत. त्यामुळे स्वतःने वेगळी सोच करा. अडीचशे पागल एम टेन नाईन्टी नाईन किती बंद, तेरा बंद वाचूनच गाईस. मी बोला बोला मी इथला बंदच करा लक्ष दिना. तेरा चार किलोवर खुशाल दोन किलोवर डार्लिंग तर काय दोन किलोवर खुशाल. आणि पागल एम टेन बसनी पागल एम टेन थोडा समाय समाय तबाई एकदम बर मग रँक पुश रँक पुशर बंद असे म्हणा अंदाज तबाई.
वळखी घे मी लगेच, थांबा. हम्म ओपी आपला लाईट थोडा जवळ आणून द्या, बस क्लियर. उजाले में भी नहीं दिख रहा होगा, इसमें कितना काला हो गया. ये आया था तब कौन सा गोरा था. हम्म उजा करीन बिना दखाय रे मी तो काय कलवा का कलवा ही रहेंगे गाइस हम.
Penta takedown.
इकडं तबाई थोडा जोन बाहेर निघाली कोशित मग खुशाल इकडं तबाई. आपला एअरटेल जॉईन ना करत भाऊसा, जिओवर काम चालत आहे त्यामुळे थोडा पिंक आहे नाही. एअरटेलवर मस्त चाल चालाय पाहिजे. आपला मागला कस्टम ना व्हिडिओ एअरटेलवर, एअरटेलला सिमवर करेल होता तर भारी चालू लागा, एअरटेल मस्त चालू. पण त्याने एक प्रॉब्लेम आहे काय टाइम डायरेक्ट टावरच गायब होईल मोबाईल मसून. सुपडा साप पूजा आदिवासी पूजा हर्षित कोणी बी आपला लाईव्ह मग कोणी बी कनेक्ट होऊ शक. फक्त फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमना भावाला सपोर्ट काढा यार, सपोर्ट तर चालतंय तुमना मस्तच आहे आपला तरी चौदा दिवस मग भारी सही सपोर्ट. ते आम्ही काय सांगत ना आपल्याला एक चौदा दिवस मग फेमस ना आणि आपण सपोर्ट राहू द्या. मी मो दिवस मोजी रेत गाईस, काबर काय जून चौदा दिवस होईल तर आज पंधरावा दिवस आहे आपणला गेमिंग सुरू करायला. मी व्हिडिओ तर टाकला सुरुवातला इंस्टाग्रामवर, पण गेमिंग सुरू करायला आपण पंधरा दिवस आहे, आज पंधरावा दिवस. मी व्हिडिओ रेकॉर्ड चौदा तारीखलाच करणार आहे, रविवारी चौदा का काय तारीख होती, सॉरी चौदावा दिवस मस्त करणार, आज पंधरावा दिवस आहे. तारीख ना सांगितलं दिवस. पागल एम टेन नाइन्टी नाइन इधर रस करने की प्लानिंग में तबाई पाच किलोवर यार तबाई नाव न बंद असे तबाई का बरं करत रे यार. सध्या तबाई वालच तबाई जास्त करत गाइस. ओ पूजा पूजा संघर्ष करती हुई यहाँ पे, और ये मारा सिक्स और ये चौका. ओ ओ ओ आई काय कर रे मी <laughs> हाऊस कारण मग मला सोने आवडत ना गाईस, सोन्या सख्त नफरत हाऊस कारण मग मरी गईल का ना. असे एखादा बंदा मरा असे आपण रँक पुसणी टाइमला अशा मरत कितली जीववर आहे कितली म्हणा अंदाज असे जीव करन तर घरी न आलसला असे एक रूम मग सन पॅन्ट उतारी सन बाकी पुढं माहितीच होय. त्यामुळे जीववर आहे गायचं अशा तर सोन्यावर मरणार. आता तू या आदिवासी पूजाला साधारण बिचारीला फेल होईना आहे का बिचाराला मित्रच आहे आपलाच.
तर भाई पागल एम टेन नाईन्टी नाईन खुशाल अजून से का काय खुशाल डार्लिंग है रे इधर एस के खुशाल. <laughs> आपण रविवारी किंवा दोन हप्तास मग किंवा एक हप्ता मग माप जशा पैसा राहणार ते आपा बरमुडा लावत जात जाऊ, बरमुडा कस्टम लावत राहत जाऊ, टेन्शन टेन्शन न घ्या. जे बंद खेत आहे ना ते लाईव्ह मध्ये लागत जावा ना, रविवारीच रत जाई, रविवारी आठ वाजता लाईव्ह वाट पाहत जावा ना. एक प्रत्येक रविवारी ना राहणार, मी पहिलेच व्हिडिओ टाकत जातो की आज लाईव्ह आहे, सॉरी बरमुडा कस्टम आहे आपला युट्यूबवर लाईव्ह नाही ना ते अजून. आणि किती सबस्क्रायबर लाईव्ह येता बी मला माहीत ना, यूट्यूब ना थोडासा बी माहीत ना बुवा, फक्त यूट्यूबर बनानी प्लॅनिंग आहे पण यूट्यूब ना काहीच माहीत ना, तेवरी जावं येता जशा तुम्हाला सपोर्ट राहते आप पुढं पाहिजे. तर बाई तर बाई काय कर राय ना वर कस काय चढेल से पण बंदा कैसे. इशू इशू भाई ट्वेंटी ट्वेंटी ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत निघ जाय काय टाइम एकशे दहा पिन. ओ ओ ओ एक घर वर एक घर मन एक शॉर्ट घर ना खाल आणि दोन कैसत काय माहीत पाच बंद उरेल सत ना, एक आडी खालसय एक वर सय एक घर मग मजार वर आणि बाकी दोन कत असत मग आठे होय का. <laughs> अबे मी दुखी सन बाहेर आहे. <laughs> पागल पागल कर दिया आंखों के काले काजल ने. ईशु भाई खुशाल पागल एम टेन नाईन्टी नाईन मेडिकिट वर जर वरला होय तर वरला आणली आरामशीर. आणि मी दुसरे दिवस रिॲक्शन दिरेत म्हणजे इसका मतलब तुम्हाला माहीत होय कोण जिंकेल मला माहीत आहे. पण शेवटली फाईट दग्या बंदा कशा की जिंकत अशा यम दुसरा ना फायदा दुसराच गिजा आता येत ना डॅमेज कोण होईल रे ना आता दुसरा दिन मजा मारीन जायचा का. सुपडा सात एस के खुशाल गया डॉन म्हणते डॉन डॉन उरना आणि तबाई मेडिकिट मारा मारी. ओ अरे यार, एक बोन फायर लायसन मेडी मारायला पाहिजे यानं. डबल बोन फायर काय सारखाच मेडी एच पी तर भेटत. तर बाई जिग्या काय साठे गोड देना बंद असं म्हणते टीम कोड द्या टाइमला म्हणा पाहिना. आणि आज मी सिलेक्ट करसू की कोणी कमेंटवर जास्त लाईक सर ना आपण कस्टम लावता आज संध्याकाळ आठ वाजता. बस, जय आदिवासी. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका भावसा. सपोर्ट रो द्या. जय आदिवासी.